लक्ष्मीपूजनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एकदम साधी सोपी मांडणी लक्ष्मीपूजनाची गावाकडच्या पद्धतीने बघा केलेली आहे. त्यासाठी एक चौरंग घेतला, एक फोटो मांडला पाठीमागं सरस्वती, लक्ष्मी आणि गणपती बाप्पा असलेला. चौरंगाच्या कडेला दोन नारळ कर्दळीचे खुंट लावले, लाल वस्त्र अंतरले. त्यानंतर समया लावल्या, समयाची दिव दीपपूजन म्हणून करायची. त्यानंतर कलश मांडला, कलशाची पूजा करायची. स्वास्तिक काढलेला कलश, आंब्याची पानं आणि हराळी रुपयाचा नाणं सुपारी घालून त्याची पूजा करायची. नारळ ठेवायचा आणि फुल व्हायचं. त्यानंतर लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करायची, तांदूळ व्हायचं, हार घालायचा आणि हळदी कुंकू लावून त्याला पानाचा विडाही ठेवायचा. त्यानंतर गणपती बाप्पाने लक्ष्मीचं अभिषेक करायचा आणि पानावर दोन्ही ठेवून त्याची एकदम छान पूजा करायची. थोडंसं अत्तर लावायचं अभिषेक झाल्यानंतर आणि कापसाचे वस्त्र घालायचे. त्यानंतर आपल्या लक्ष्मीचे म्हणजे सोन्याचं नाणं किंवा चांदीचं आणि पैशाची पूजा करायची. त्यानंतर दिवा पण आहे एक लक्ष्मीचा, त्या दिव्याची पूजा करायची आणि गुळ खोबऱ्याचा, बत्तीसाचा, साखर, धने, धन्याची पूजा करायची, हेही ठेवायचं आणि एक फांदी असलेलं फळ ह्याची पूजा करायची. त्यानंतर आपण जे कडधान्य घेतले होते पाच प्रकारचे ते मांडून त्या कडधान्याची पूजा करायची. आपल्या लक्ष्मीची पूजा म्हणजे किरसुनी किंवा झाडू ह्याची पूजा करायची. त्यानंतर सर्व समया आरती लावायच्या, कापूर धूप ओवाळायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. अनारसे आणि बत्ताशेचा हा खास नैवेद्य असतो. फळं मांडायची. सर्व प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने फळे पूजा करायची. आणि प्रत्येक पूजा करताना मंत्र आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही वाचून बघा आणि त्याची व्यवस्थित पूजा करा. कलश पूजा मन करताना मंत्र म्हणायचा आहे. दीप पूजा म्हणजे समयची पूजा करताना मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर वस्त्र म्हणजे कापसाचे वस्त्र घालताना, स्नान घालताना, अभिषेक करताना, चंदन लावताना, हळदी कुंकू वाहताना सर्व प्रकारची पूजा करायची आहे. आणि आरती आणि शेवटी आरती.